भर पावसात खासदार रवींद्र चव्हाण यांनी नांदेड जिल्ह्यातील पूरग्रस्त भागाची पाहणी केली आहे नांदेड जिल्ह्यात कालपासून मुसळधार पाऊस पडत असून अनेक गावात पूरजन्य पूर परिस्थिती निर्माण झाली आहे तर अनेकांच्या घरात पाणी शिरल्याने नागरिक हैराण झाले आहेत अनेक, अनेक सखल भागात पाणी साचल्यामुळे रस्त्यांना देखील नाल्याचं स्वरूप आहे अशा परिस्थितीत नागरिकांना दिलासा देण्यासाठी खासदार रवींद्र चव्हाण यांनी पूर्वग्रस्त भागात भेट देऊन पाहणी केली आहे यासोबतच संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांना सूचना देखील केल्या आहेत आणि त्यांना पाणी पाणी सगळं त्यांना जुन्या कारल्यामध्ये ओढवलं आहे ते आता ते बरेच लोक ते मुंबईला गेले त्या मोर्चासाठी त्याच्यामुळे ते, ते परेशान व्हायचे तिथे हा जुना कारला आणि नवं कारला हो आणि इथं मी मांद्रममध्ये आहे मांद्रममध्ये बरेच जे घरं आहेत सखल भागामध्ये त्याच्यामध्ये पाणी साचले पण माझं म्हणणं काय आहे आता पाण्यामध्ये जे नुकसान झाले ते पंचनामे करायला हवा आता ते उद्या येऊन पंचनामे करतो म्हटलं तर पाणी निघून जाते आज त्यांचं नुकसान कसं दिसलं आपल्या हो नाही ते माझं म्हणणं काय जे तलाठी आणि मंडळ अधिकारी ज्यांना जे गावं दिलेले आहेत तिथं त्यांनी आता तिथं राहावं आता मांद्र मध्ये आल्या तलाठी बघा आता मांद्रा मध्ये आलो तलाठी होते मध्ये पण कुठे गेले त्यांना हेडक्वार्टर ग्रामपंचायत मध्ये बसून राहायच्या सूचना करा सगळ्यांना हा हो हा ते मुलं मुलं काढायला गेले बस मध्ये मुलं अडकले म्हणे काहीतरी पण आज आता हे बघा आज सगळ्यांना सूचना करा रात्री गावात मुक्काम करा म्हणावा आणि तुम्हाला तू तोपर्यंत काय गावाची खरेदी परिस्थिती आहे ती कळणार नाही नितीन बनसोडे एकमत डिजिटल नांदेड थँक्स फॉर वॉचिंग एकमत डिजिटल